नमस्कार मंडळी, या पहा आपल्या सोबत कोण आहे आज? सिल्लोडचे फेमस रील स्टार रमेश सुरडकर. तुमचं नाव रमेश सुरडकर आहे का राहुल सुरडकर आहे?
दोन्ही पण आहे.
दोन नाव आहे. तर शाळेतल्या टी सीवर कोणतं आहे?
राहुल.
अच्छा, आता हे केस तुम्ही वाढवले, किती दिवसाचे?
अं, याला साधारण एक वर्ष झाला. हम्म. ते माणसं जरा दमन वाढतं केस हे बा.
तर इथं चहा पाणी झाला आपला, ज्यूस गीस घेतलं. हे दयानंद भाऊ आणि दुसरे एक अं, भाऊ आहे आपले, ते कॅमेरा ते वडापाव आणायला गेले सोन्याच्या मम्मीला.
ते वडापाव आणायला गेले. हा.
आम्ही आलो होतो सिल्लोडमध्ये ॲडच्या निमित्तानं, तर ॲड गिड केली आता आणि चालू आहे गप्पा मारणं, इकड तिकडच्या बांड्या आणणं.
हा.
तर यायचं यूट्यूबवर yedmatramya म्हणून चॅनल आहे. एवढं बेकार नाव कोण ठेवलं तुम्ही?
नाही, मला बाकी सारे गावातले ते येडमटच म्हणत्या. मला वाटलं मग नावाच येडमट आहे का म्हणून मी स्वतः नावच येडमट ठेवलं.
आता मी तुमचा दाजी, तर मग मग नाव खराब उराल ना, yedmatramyaचा दाजी, मग कसं वाटतं ते?
अहो, पण एखाद दिवशी मा भाऊ फेमस झाला तर?
पुढे चालून बदलून घेऊ. हा, येडमट फेमस झाला म्हणून.
तर त्याला आपण यूट्यूबवर चॅनल उघडायला सांगितलं, तिथं व्हिडिओ टाकू राहिले ते. तर आता काही नाही, चार आठ दिवस झाले चालू करून. तर तुम्ही सपोर्ट करा तिकडं, येडमट राम्या म्हणून आहे. अं, डि-
लगे म्हणून बी घेऊन राहिले आहे ना त्याला.
येडमट राम्या
त्या बा.
नाही, छान आहे नाव, कॉमेडी करते ना ते, तर सूट होतं नाव.
ते आ- आणि आणि म्हणतो युनिक नाव आहे ते, युनिक.
हा, युनिक नाव आहे ते. तर नक्की त्याला सपोर्ट करा आणि आम्हाला बी सपोर्ट करा. आणि
राहू द्या आमच्या सगळ्यांना सपोर्ट.
हा.
हा, तर सगळ्यांना सपोर्ट राहू द्या. छान वाटलं आज साले साहेबाला भेटून. छान छान व्हिडिओ येऊ राहिले त्याचे, आता मस्त व्हायरल होऊ राहिले. आणखीन अं, थोडीशी मेहनत चालू ठेवा, एक एक दोन दोन रोज काही न काही बरं का, तर अवश्य हे होईल आणि यूट्यूबला बी टाकत राहा.
बर. चालेल.
तर चालेल, धन्यवाद.